काय वारंगी.
वारंगी.
तो असं म्हणतात की जेव्हा इनायत खानांनी रायगड घेतला तेव्हा रायगड घेतल्यानंतर रायगड घेतल्यानंतर रायगड का आपले राजाराम महाराज वगैरे काही आणि त्यांच्याबरोबरचे काही मुत्सद्दी हे वाघ दरवाजाने खाली उतरले असं म्हणतात. पण वाघ दरवाजाने खाली उतरणं शक्य आहे का ह्याचा उलगडा आपण तिकडे गेल्यानंतर करणारच आहोत. परंतु आणि ते गेल्यानंतर काही लोकांनी जे जगदीश्वर मंदिराचं मूळ शिवलिंग होतं, योनिपीठ आणि लिंग हे दोन्ही काढलं आणि आपल्याबरोबर घेऊन खाली वारंगी गावात आले आणि तिकडं ते स्थापन केलं. आता जे शिवलिंग जगदीश्वर मंदिरात सांगितलं जातं ते ते शिवलिंग नाही आहे जे पहिलं पूजेतील होतं. आणि दुसरा एक असा कयास आहे, दुसरा एक असा मतप्रवाह आहे की तिथले शिवलिंग खाली जे नातेगाव आहे कोंझरच्या तिथे तिथल्या शिवमंदिरात स्थापन केलं गेलं असं सांगितलं जातं. खरं तर हे वारंगी वगैरे गाव आहे हे शिवकालीन गाव, म्हणजे शिवकालीन जी लोकं होती तिथे काहीतरी चेकपोस्ट वगैरे ज्या गोष्टी होत्या ज्या थांब राहिल्या ती लोकं तिथे तिथे सेटल झाली आणि तो आता गाव झाला. तिथलं शिवलिंग जर बघितलं, तिथल्या शिवलिंगाला हात लावलं, एक वेगवेगळ्या प्रकारच्या रंगाच्या छटा त्याच्यावर दिसतात त्या शिवलिंगावर. आणि कोणत्याही दिवसात जा, कधीही जा, त्या त्या ह्याला जर हात लावला त्या शाळुंकेला तर तुम्हाला थंड वाटते. आणि त्याच्याकडे बघितल्यानंतरच वाटतं की हे शिवलिंग, ही शाळुंका ही एखाद्या मोठ्या व्यक्तीच्या पूजनातली काहीतरी असावी, याचा तुम्हाला एक होतं समजतं बाबा हे साधं हे नाही आहे. आता जर रायगडावर जगदीश्वर मंदिरातलं शिवलिंग बघितलं तर ते बघितल्यानंतर वाटतं हे छत्रपतींच्या दोन दोन छत्रपतींच्या पूजनातलं एवढं साधं शिवलिंग असू शकतं, तर ती शक्यता ती आहे. असं ते गाव वारंगी गाव महाराष्ट्रातलं एकमेव गाव असं आहे जिथे गावातून समाधी दिसते, महाराजांचं दर्शन होतं, ते म्हणजे ते वारंगी. सुंदर दादा आप आपल्याला वाट दाखवायला जे समीर चाळके येणार होते त्यांच्या जर बाहेर आलो आणि त्यांच्या ज्या पडवीत बसलो आणि वर बघितलं जरा टेकून बसल्यानंतर की अशी समाधीची छत्री अर्धी दिसते. असं ते एकमेव गाव आहे. हो ना. खाली वाघेरी गाव आहे, वाघेरी गाव, तिथे सुद्धा ब्राह्मणांची वगैरे वस्ती होती. ज्येष्ठ संपादक श्री सोमनाथ समेळ यांनी ती प्रदक्षिणा रायगडाची केली असा त्यांचा लिखित उल्लेख पाहायला आढळतो. आणि ती सोमनाथ समेळांना मार्गदर्शन करणारा, वाट दाखवणारा वाटाड्या म्हणून सुद्धा रेवबा अवकेरकरच होता.
आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी एके दिवशी ह्या सोमनाथ समेळांची कन्या, तुकाराम जाधवांची कन्या अशा ह्या यांनी हिरकणी चढा खालून वर चढून गेल्या. परंतु त्या खालून वर चढून गेल्यानंतर तो ते चढण्याच्या अगोदर दोन दिवस अगोदरपासून कुठे कुठे पॅच आहे, कुठे काय करावं लागेल, कुठे हात ठेवावा लागेल, कुठे पाय ठेवावा लागेल, हा सगळा जो काय म्हणतात सर्वे, सर्वे नाही काय म्हणतात, अभ्यास नाही, त्याला काहीतरी एक नाव आहे इंग्लिशमध्ये.
अभ्यास,
कसाब येण्याच्या अगोदर हेडलीने काय केलेलं ते रेकी, हा तर ते रेकी ही त्या रेवबा अवकीरकरांनी केली.
रेकी.
आणि मग आयोजकांनी एक मेसेज पाठवलेला की सगळ्यांनी अनेकांनी नाव केलं आपलं, पण त्यांना वाट दाखवणारा किंवा त्यांचा मार्गदर्शक मात्र कायम अंधारात राहिला, तो ते रेवबा अवकीरकर. आजही रेवबा रेवबा अवकीरकर आपलं जीवन कंठत आहेत. कुठे? हिरकणीवाडीत. आता ह्या एक दोन वर्षात काय माहिती नाही, पण ते हल्ली हल्ली पण होते. आणि हा सगळा प्रदक्षिणेचा मार्ग तयार करण्याचं श्रेय जेवढी सोमनाथ समेळांना जातं तेवढं ह्या रेवबा अवकीरकरला सुद्धा जातं. परंतु पहिला माउंट एव्हरेस्ट चढणारे सर एडमंड हिलरी सगळ्यांच्या लक्षात राहिले, परंतु त्यांच्यासोबत अनेक वेळा माउंट एव्हरेस्ट सर करणारा शेर्पा तेनसिंग नोर्गे हा आमच्या कायमच्या विस्मरणात गेला. आम्ही फक्त चकाकणारं बघतो, पण ते चकाक पाहिजे यासाठी त्याला चकाकी आणणारा आमच्या कायम विस्मरणात राहतो. आम्हाला यश सगळ्यांचं दिसतं, पण ते यश मिळवण्यासाठी त्याची धडपड मात्र आम्हाला कधी दिसत नाहीये. हे असे प्रकार आहे. त्यामुळं रेवबांची पण आपण आठवण काढली. आता आपण रायगडच्या पूर्वेस आलो आहोत, बरोबर. आता पूर्व बाजू कट करून पूर्ण दक्षिण बाजू आपल्याला कट करायची आहे. आतापर्यंत सपाटी मिळाली, हा फक्त एक उतार होता. आता चढण लागेल आपल्याला. एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. आता तसं करूया, मागे राहणाऱ्याला हात देऊया, पुढून घसरत येणाऱ्याला हात देऊन त्याला थांबवूया आणि आपण कंप्लीट करू. आतापर्यंत एकमेकाच्या साथीने जसं केलंय तसं एकमेकाच्या साथीने करू. मला माहिती आहे तुम्ही थकले असाल, पोटात कावळे ओरडत असेल, पण त्याला पर्याय नाही. एकदा लोन घेतल्यानंतर ई एम I फेडावा. तुम्ही माझ्याकडून कर्ज घेतलाय, तुम्ही कर्जदार आहात माझे. एकदा वाघोळी खिंडीत पोचलो त्या जावजीलाल स्मारकाजवळ का तुमचा लोन ई एम I संपले. आणि लोन कसा फिटवायचा तसे आमचे मार्गदर्शक ते साहेब आहेत, हा ते बरोबर फिटवतात. त्यामुळे कुणाला जर शंका असतील तर विचारा. आता मध्ये मध्ये विचारा, तुम्ही काय करतात. मी बसल्यानंतर पण बोलतो, कोण कोण बोलतो?
तुम्हीच.
बरं, मध्ये मध्ये चालत असताना पण बोलायला कोणाला लावताय?
मलाच.
राहुल गोडके.
हा बरं, असा लफडा होतो.
राहुल गुगल पे कर.
माणूस चालताना बोलू शक चालताना आपला बोलताना श्वास घेऊ शकत नाही. एक तर तो बोलू शकतो किंवा श्वास घेऊ शकतो. म्हणून ते गाणं कोणा शंकर महादेवांचं गाणं ब्रिजलेस गाणं का म्हणतो?
ब्रिजलेस.
गात असताना आपण श्वास घेऊ शकत नाही, बोलताना श्वास घेऊ शकत नाहीये. अरे मला तरी श्वास घ्यायला चान्स द्या कधीतरी. असतील शंका जरूर विचारा, मी आहे संध्याकाळपर्यंत. फक्त फॉरवर्डेड मॅसेज मला कोणी पाठवू नका, पहिला सांगतोय.
मेन घेतला होता मला प्रश्न.
हां, यावर तुमचं मत काय आहे दादा? अरे पण तू एक पाठवतोस, पण यावर माझं मत मांडायला मला दहा पुस्तकं उघडून बसावं लागतं. येड्या, असं आहे.